नमस्कार, माझे नाव मस्के अक्षरा पद्माकर. माझा प्रश्न असा आहे की सर, तुम्ही शिक्षक ते शिक्षण अधिकारी हा प्रवास कसा केला?
शिक्षणाचा प्रवास मी सांगितला मागाशी. आता राहिला पुढे. माझं B.Ed झाल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी नोकरीच्या शोधात होतो. अशोकराव आणि आम्ही सोबतच एका शाळेत लागलो, ते कायम इथं थांबले. त्याच्यानंतर जिल्हा निवड मंडळ म्हणा, एक परीक्षा घेतली, स्पर्धा परीक्षा जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली. मग ती जागा निघाल्या, मी त्याच्यात फॉर्म भरला आणि त्याच्या अनुषंगाने पुस्तकाचं वाचन केलं. आणि वाचन झाल्यानंतर माझी मूळ जे पद आहे शिक्षण विस्तार अधिकारी, ही शिक्षण विस्तार अधिकारी पदावर मी त्या ठिकाणी माजलगावला 14 वर्षे त्या ठिकाणी काम केलं. 14 वर्षे काम करत असताना माझ्याकडे 5-6 वर्षे तिथल्या गट शिक्षण अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार होता. त्याच्यानंतर माझी बीडला बदली झाली. बीडलाही मागच्या 6 ते 7 वर्षापासून उपशिक्षण अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार.
धन्यवाद सर.